महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अखेर अंगणवाडी सेविकांच्या मानधनाचा मार्ग मोकळा. मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. मुंबई अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे डिसेंबर महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य सरकारने मानधन व प्रोत्साहन भत्त्यापोटी 163.43 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन वेळेत देण्यात यावे यासाठी अपर मुख्य सचिवांच्या वित्त अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्यक यांच्याकडून प्राप्त होत असली तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी एकूण 163.43 कोटी एवढा निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.